क्योंकि उसका नाम राकेश किशोर है. क्या तुम्हारा बाप लगता वो, तुम्हारा ससुरा लगता वो कि तुम उस पर केस नहीं बुक करते? आपकी जगह पर इस तरह की हरकत हो रही है और दिल्ली की पुलिस उसको गिरफ्तार भी नहीं करती. मुबारक हो तुम्हारी बहादुरी पर, मुबारक हो कि तुम खामोश बैठे हो. अरे अगर चीफ जस्टिस कंप्लेन नहीं करते तो तुम तो एक्शन ले सकते थे.
jaibhim, नमो buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावर हल्ला करणारा मनुवादी वकील राजेश किशोर याच्या घरासमोर हजारो लाखोंच्या संख्येने आंबेडकरवादी बौद्ध वकील संघटनांनी मोर्चा काढलेला आहे. प्रत्येकजण आपल्या हातामध्ये बूट घेऊन उभे आहेत, तरी देखील हा राकेश किशोर घराच्या बाहेर देखील आला नाही. सरन्यायाधीशवरती बूट मारण्याची तुझी धाडस होऊ शकते, तर आता लाखोंच्या संख्येने आंबेडकरी बांधव आलेले आहेत. आता हा घरात बसून का राहिलेला आहे? ह्याच्या अंगामध्ये खरोखरच धाडस असेल तर त्याने बाहेर यावे आणि ह्या लोकांचा सामना करावा. त्याच्या या दुष्कृत्यामुळे त्याच्या घरातील फॅमिली मेंबर्स देखील वैतागलेले आहेत. इतकेच नाही तर नवीन माहिती समोर आलेली आहे की तो ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या सोसायटीमधील त्याचे शेजारचे लोक देखील त्याच्या या दुष्कृत्याला वैतागलेले आहेत. तो त्याच्या शेजार पाजारच्या लोकांना देखील नेहमी त्रास देत असतो. बऱ्याच वेळा त्याच्या शेजारच्या लोकांनी त्याच्या विरोधात पोलीस कंप्लेंट देखील केलेली आहे. हा संघी मानसिकतेचा व्यक्ती स्वतःला परमेश्वर समजतो. मला एका दैवी शक्तीने सांगितले की भुषण गवई यांच्यावर बूट फेक आणि म्हणून मी फेकला असा इंटरव्ह्यूमध्ये सांगत आहे आणि त्याला अजिबात पश्चाताप झालेला नाही. उलट त्याने जे काय दुष्कृत्य केले त्याचा त्याला सार्थ अभिमान आहे, गर्व आहे. आणि अशा व्यक्तीला या देशातील गोदी मीडिया हिरो बनवत आहेत, नायक बनवत आहेत. सरन्यायाधीश भुषण गवई जे काही बोलले ते संविधानाच्या चौकटीत राहून, कायद्याच्या चौकटीत राहून बोलले, त्यामध्ये काहीही चुकीचे नाही. त्यांनी कोणत्याही धर्माचा किंवा देवाचा अपमान केला नाही, तरी देखील त्यांनी सनातन धर्माचा अपमान केला अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा केला जात आहे. मूळतः हा जो सनातन धर्म आहे हा बौद्ध धर्मच आहे. हे तो धम्मो सनातनो या सनातन शब्दाची कॉपी करून या लोकांनी स्वतःची व्यवस्था बनवलेली आहे. हे लोक विदेशातून आलेले लोक आहेत, विदेशातून आलेले लोक आहेत. या देशातील मूळ निवासी बहुजन समाजाला गुलाम बनवून मनुस्मृतीसारख्या कायद्याचे पुस्तक लिहून ते या देशामध्ये राज्य चालवलेले आहे.
dr babasaheb ambedkar यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक जनतेला हक अधिकार दिलेत, मूलभूत हक अधिकार दिलेत, स्वतंत्रता, समता, बंधुत्व, न्यायावर आधारित राज्याची उभारणी केली. हे लोक यांना बघवत नाही. एक आंबेडकरी व्यक्ती, एक मागासवर्गीय व्यक्ती सरन्यायाधीश झाला हे या लोकांना बघवत नाही आणि म्हणूनच या लोकांकडून अशा प्रकारचे दुष्कृत्य होताना दिसत आहे. सरन्यायाधीश भुषण गवई यांच्या बहीण कीर्ती यांनी देखील या घटनेचा निषेध केलेला असून राकेश किशोर याच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. जरी भुषण गवई यांनी याला माफ केले असले तरी भुषण गवई यांनी या व्यक्तीला माफ करून खूप मोठी चूक केलेली आहे. dr babasaheb ambedkar यांना मानणारा व्यक्ती कधीही असे कृत्य करणार नाही. हा एक पर्सनल अटॅक नव्हता, हा संविधानावर हल्ला होता, लोकशाहीवर हल्ला होता. एवढेच नव्हे तर dr babasaheb ambedkar यांच्या विचारांना मानणाऱ्या व्यक्तीवर हल्ला होता, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर हल्ला होता, इनडायरेक्टली या dr babasaheb ambedkar यांच्यावर हा हल्ला होता. आज भुषण गवई जे सरन्यायाधीश आहे यांनी या व्यक्तीला माफ केलेले आहे. यामुळे अशा लोकांचा आत्मविश्वास वाढेल. ते सरन्यायाधीश असलेल्या व्यक्तीवरती जर बूट फेकू शकतात तर सर्वसामान्य जनतेचे तर ते घर पेटवून टाकतील. उद्या म्हणतील की तुमच्या जातीच्या एका सरन्यायाधीशवरती आम्ही बूट फेकला, त्याने आम त्याने आमच्या विरोधात कोणतीही कार्यवाही केली नाही. आम्ही जर तुमचे घर पेटवून टाकले तर आमच्या विरोधात काय कार्यवाही हो. यांचा बळ वाढलेला आहे, यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. सरन्यायाधीश भुषण गवई यांनी या व्यक्तीच्या विरोधात जर एफ आय आर नोंद केली असती, कार्यवाही करण्याचे आदेश दिले असते तर हे लोक भिवून राहिले असते. परंतु भुषण गवई यांनी असे काही केले नाही. जरी भुषण गवई यांनी असे काही केले नसले तरी या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या व्यक्तीच्या विरोधात कार्यवाही करणे अपेक्षित होते, ॲक्शन घेणे अपेक्षित होते, परंतु असे देखील झालेले नाही. ह्याच्या जागी जर अनुसूचित जातीचा वकील असता तर त्यांच्याकडून असे कृत्य घडले असते तर अजूनपर्यंत त्याला फासावर अटकवले, अजूनपर्यंत या देशातील गोदी मीडियाने त्याला देशद्रोही ठरवले असते. परंतु ज्या व्यक्तीने हे दुष्कृत्य केले त्याला हिरो बनवण्याचे षडयंत्र चालू आहे. हा राष्ट्रद्रोह आहे हे लोकांना कळत नाही. अशा प्रकारची घटना जर अमेरिकासारख्या देशामध्ये घडली असती तर अजूनपर्यंत हा वकील नामशेष झाला असता. उगाचच अमेरिका हा महासत्ता देश नाही. हे लोक महासत्ता होण्याचे स्वप्न बघत आहेत. भारतीय संविधानाचे उल्लंघन करून, स्वतंत्रता, समता, बंधुत्व, न्यायावर आधारित राज्यव्यवस्थेचा विरोध करून, जातीव्यवस्थेला समर्थन देऊन, मनुस्मृतीला समर्थन देऊन ह्या लोकांना महासत्ताक बनायचे आहे. ह्या लोकांना महासत्ताक बनायचे नाही तर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत ते हक अधिकार हिरावून घेऊन त्यांना या देशामध्ये असमानता, जाती व्यवस्थेवर आधारित राज्याची उभारणी करायची आहे.
मध्य प्रदेशातील एका सवर्ण व्यक्तीने एक याचिका दाखल केली होती. त्या याचिकामध्ये म्हटलेले होते की सरकारने स्वतःच्या पैशाने विष्णूचे मंदिर बांधावे आणि ह्याच खटल्याचा निकाल देताना सरन्यायाधीश भुषण गवई म्हणाले होते की तुम्ही विष्णू भक्त आहात, तर तुम्ही तुमच्या विष्णूलाच सांगा स्वतःचे मंदिर बांधायला, कोर्टात कशाला आलात? आणि ज्याला तुम्ही विष्णूची मूर्ती असे संबोधता ती विष्णूची मूर्ती नसून buddha मूर्ती आहे असे सरन्यायाधीश भुषण गवई म्हणाले होते. आणि याचाच राग या व्यक्तीला आला आणि म्हणून त्याने असे दुष्कृत्य केले. काही दिवसापूर्वी एक पाखंडी व्यक्ती, त्याचे नाव अनिरुद्ध चारी, यांनी देखील सरन्यायाधीश यांच्या विरोधात एक टिप्पणी केली होती, वादग्रस्त कमेंट केले होते. मित्रांनो, dr babasaheb ambedkar यांच्या विचारांना मानणारा व्यक्ती सरन्यायाधीश झालेला आहे या लोकांना बघवत नाही. भुषण गवई यांनी या व्यक्तीच्या विरोधात ॲक्शन घेतली पाहिजे. त्याचे जरी लायसन रद्द झाले असले तरी हा वयस्कर व्यक्ती आहे, हे लायसन रद्द झाले म्हणून काही एवढा मोठा फरक पडणार नाही. त्याला आत टाकणे गरजेचे होते. जर याच्या आत टाकले असते तर हे लोक घाबरून राहिले असते. या लोकांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आज हे लोक म्हणतील की तुमच्या जातीच्या एका सरन्यायाधीशवरती आम्ही हल्ला केला, आम्हाला काही झाले नाही, आम्ही तुमचे घर पेटवले तर आम्हाला काय होणार आहे. म्हणून मित्रांनो, या देशातील समस्त आंबेडकरी बौद्ध बांधव यांच्या मनात राग आहे. राकेश किशोर या व्यक्तीच्या घरासमोर हजारो लाखोंच्या संख्येने आंबेडकरी बांधव आलेले आहेत, तरी देखील तो बाहेर आलेला नाही. बूट घेऊन ते उभे आहेत, आंदोलन चालू आहे. आंबेडकरी बौद्ध वकिलांनी देखील या घटनेचा निषेध व्यक्त केलेला असून ते आंदोलन करत आहेत. भुषण गवई यांच्या बहिणीने देखील या व्यक्तीच्या विरुद्ध कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. हा पर्सनल अटॅक नसून हा लोकशाहीवर अटॅक होता, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर अटॅक होता. हे भयंकर डेंजरस आहे. आता जर ह्याच्या विरोधात आवाज उठवला नाही तर भविष्यामध्ये खूप मोठ्या संकटांचा सामना करावा लागेल, असे मत भुषण गवई यांची बहीण कीर्ती अर्जुन यांनी केलेले आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha dr babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. jaibhim, जय सम्राट अशोक.